पीठ घेतलेलं आहे, आमचं खाण्यासाठी तेल घेतलेलं आहे, खाद्यतेल सगळं, कढई, गॅस एक नाहीत. मग का का असं करताय? मराठा समाज अन्याय करतोय सरकार का? का कळत नाही आम्हाला? त्यांच्या भावना आमच्या शेतपर्यंत का पोहोचत नाही? त्यांच्यापर्यंत, सरकारपर्यंत का पोहोचत नाही? मराठा समाजाच्या विद्यार्थी का असं नुकसान करताय? आम्ही आज
नमस्कार. आज ज्या ठिकाणी आपण आलेलो आहे तर मुंबईला जाण्यासाठी सगळे मराठे पूर्ण तयारीनं मुंबई या ठिकाणी जाण्यासाठी निघालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाच्या मनामनात आणि मराठ्यांच्या हृदयात जी गोष्ट आहे ती म्हणजे मराठा आरक्षण. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की तिकडं म्हणजे या रस्त्याने जाताना आता या ट्रॅक्टरमधून सगळी तयारीनिशी सगळे मराठे निघलेले आहे. आणि जरांगे पाटलांनी ज्याप्रमाणे सांगितलं की आम्ही मुंबईला जाणार आणि मराठा आरक्षण घेऊनच येणार, शासनाने ज्या प्रमाणे मराठा आरक्षणासंदर्भात की आज देणार उद्या देणार आणि ज्या मराठा समाजांचा आतापर्यंत ज्या सगळ्या राजकारणी मंडळींनी उपयोग करून घेतलेला आहे आणि ज्या वेळेस मराठा आरक्षण द्यायची वेळ आली तर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देत आहे. तर आता या ठिकाणी सगळे मराठा बांधव एकवटलेले आहे आणि मुंबई या ठिकाणी जाण्यास निघालेले आहे आणि सगळे तयारीनिशी आहे. तर आपण त्यांनाच काही प्रश्न विचारू की नेमकी तुमच्या मनात काय भावना आहे मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल आणि तुम्ही मुंबईला जाण्यासाठी निघालेले आहे तर काय सांगाल सर, काय सांगाल?
दादा, आता आम्ही सारा बारदाना घेतला संघ.
बरोबर.
शेगडी, गॅस बीस, म्हणजे धान्य, पिठा सगट, मिठा सगट, कोळपाट, बेलणे, हे आता जेवढे कुटुंब आणले संघ हे.
सगळं घेतलं. बरोबर.
हा, आणखीन 50-50 लोक आमचे मागून येणार. हा, त्या मागून आले का ते तिथं सोय करू आले आमची.
बरोबर.
आणि आता आम्ही काय करणार, पाटील जसं होणार तसंच करणार. आणि आता मुंबईतून यायचं मागं त्याचा विषय सोडून देणे सरकारनं.
बरोबर.
खरं आहे का खोटं आहे आपलं?
खरंय, खरंय.
हा, तर सरकारनं त्याचा विषय सोडून द्यायचा आहे. म्हणजे आता याचं घरच समजून चालायचं मुंबई.
बरोबर, बरोबर.
आता जवळ भेटत नाही तवर मुंबईहून तर काही मागं येणार नाही लोक.
बरोबर.
हे सारं बारदाना सगळं हे टाप वाहन जे हे वाहन आमचं घरचं आहे.
बरोबर.
शेतकरी वाहन आहे, घरचं आहे.
बरोबर.
म्हणजे याचं काही टेन्शन नाही आम्हाला. हे 12 महिने राहिलं का आणि 4 महिने राहिलं का हे तिथंच हा, तवर आम्ही मागं फिरत नाही.
बरोबर. तिथंच राहणार.
मी आता पाटलाच्या पाठिंबाला देण्यासाठी मुंबईला जात आहोत आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माघार काही आम्ही घेणारच नाही, कारण की आम्ही संपूर्ण तयारीनिशी चाललेलो आहोतच. सगळं आमचे खाण्यापिण्याचे हो, आम्ही सगळं आम्ही आपण जेवढं लागणारं साहित्य आहे, आमचे कपडे वगैरे, बॅग सगळं भरलेले आहे, धान्य खाण्याच्या व्यवस्था सगळी, गॅस वगैरे सगळी पूर्ण शिदोरी सगळी सोबतच घेतलेली आहे आम्ही.
तुम्ही कशी तयारी केली सांगू शकता? म्हणजे सगळ्यांनी काय काय तयारी केली पाहिजे?
बरोबर.
आणि किती दिवस लागले तरी आम्ही माघार आमची नाही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही. हे सरकारने आमचा खूप छळ लावलेला आहे मराठा समाजाचे. दिवसेंदिवस झाले, लगातार 7 महिने झाले, ही तारीख ढकलत चाललंय पुढे.
समोर.
आई अजून 2-4 दिवस वेळ देता. आम्ही असे करून 7 महिने सरकारला वेळ दिलेला आहे, पण त्यानं काहीच आमच्या याच्यावर म्हणजे विचार केलेला नाही. आमचं एक यूज केल्यासारखं म्हणजे झालेलं आहे त्यांना की एक दिशाभूल केलेली आहे मराठा समाजाची, त्यामुळे आता माघार नाही. आम्ही जरांगे पाटीलचं पूर्णपणे सर्व मराठा बांधवाचा पाठिंबा, जाहीर पाठिंबा आहे आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही.
किती महत्वाचा मुद्दा आहे की आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी दिसून येते की जितक्या पण गाड्या असतील आणि मुंबईला जाण्यासाठीच नाही तर आतापर्यंत आरक्षणाचा जेवढा पण मुद्दा निघाला त्याच्यात एक सगळ्यात महत्वाचा एका छोट्या मुलापासनं एक म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांचा म्हणजे प्रामुख्याने सहभाग आहे. आता हा मुलगा बघा, याचं शिक्षणाचं वय आहे, हा मुलगा तुम्हाला दिसतोय, हे सर दिसतंय तुम्हाला, हा बघा आपल्याच, हा दादा आपल्याच वयाचा आहे, आपल्याच वयाचा आहे. कारण का की आपण शेतकऱ्यांनी आतापर्यंत शेतात किती मेहनत केली पण आणि शिक्षणाचा जर प्रश्न आला, आरक्षणाचा जेव्हा पण मुद्दा येतो की सगळ्यांना सारखे टक्के रात्रंदिवस एक मुलगा अभ्यास करतो आणि ज्यावेळेस त्याचं इंजिनिअरिंग मेडिकल सारख्या ठिकाणी नंबर लागत नाही तर खूप म्हणजे आत्महत्या करतात मुलं.
सर्वसामान्य शेतकरी लोक आहोत आम्ही, आम्हाला अनुभव आहेत आम्ही, कारण की इतकं शिक्षण घेऊन आमच्या मुलाला काहीच नाही, मग कुठे भरतीचा पण निघत लागत नाही. इतक्या टक्केवारी घेऊनही मराठा समाजाला आरक्षण याच्यापासून म्हणजे नोकरीपासून वंचित आहेत.
वंचित राहील.
कुठे शिक्षण बाहेर गावी शिक्षण घ्यायचं जातात, लाखो रुपये फीज आहेत. इतर थोड्या लोकांना गरीब म्हणजे शक्य होत नाही गरीब शेतकऱ्याला इतकं फीज भरणे, 1 लाख रुपये फीज शिक्षण भर, मग त्यामुळे आणि पर्सेंटेज घेऊनही शक्यतो निवड होत नाही नोकरी याच्यामध्ये, तर बस त्यासाठीच.
काय सांगाल सर?
सर, म्हणजे माझं पण तुम्हाला सांगतो, या आरक्षणामुळे माझं पण शिक्षण अपूर्ण राहिले. बी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला होतो, पण काय करू, पैशाचं तडजोड होऊ शकली नाही, त्याच्यामुळे मी अर्ध इंजिनिअरिंगचं शिक्षण सोडून येईल आहे, कारण की lakh रुपये एवढे भरू शकत नव्हते घरचे.
स्वतः मी MA graduation चालू आहे. पीठ घेतलेलं आहे, आमचं खाण्यासाठी तेल घेतलेलं आहे, खाद्यतेल सगळं, कढई, गॅस शेगडी घेतलेले आहे, पाण्याचे जार आहेत आमच्या सोबत, सगळे पातेले बघून सगळे सुविधा आम्ही आमच्या सोबत स्वतः नाही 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 स्वतः घेतलेली आहे. आणि आम्ही 1 महिना लागो 2 महिने लागो तर तेवढं आमचं पुरण्यासारखं आहे पण, आणि आम्ही आरक्षण घेतलेलं वापस फिरणार नाहीत. सरकारनं निर्णय घेतला तर आम्ही इथूनच ट्रॅक्टर असे गुलाल घेऊन रस्त्यानं वाजत गाजत वापस जाऊ शकतो किंवा एक एन्जॉय करू आम्ही मराठा समाज सगळे बांधव सगळे. फक्त सरकारनं आमचा एक एवढं मनावर घ्या आणि आरक्षणाचा मुद्दा थोडा म्हणजे घ्या द्यावा आम्हाला.